कधी दुष्काळ पडतो तर कधी गारपीट होते आणि शेतकऱ्याचं उत्पन्न वाढलं की बाजारभाव पडतात, त्यामुळे शेतकरी अडचणीत आलेले आहेत. शेतकऱ्यांच्या अडचणी काय असतात याची मला जाणीव आहे, कारण मी पण शेतकऱ्याचाच मुलगा आहे. अडचणीत सापडलेल्या शेतकऱ्याला कुठेतरी मदत नाही तर सहकार्य केलं पाहिजे. तुम्ही मतदान करण्यासाठी जाहीरनाम्यामध्ये सांगितल्याप्रमाणे निर्णय घेण्यास राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि दोन्ही उपमुख्यमंत्री सकारात्मक आहेत. त्यासाठी नेमलेल्या समितीचा अहवाल एप्रिल महिन्याच्या पहिल्या आठवड्यामध्ये शासनाला सादर होईल. सहकारी बँकांचे आर्थिक वर्ष संपायच्या आत म्हणजेच जून दोन हजार सव्वीसच्या आत कर्जमाफीचा निर्णय घेतला जाईल, अशी ग्वाही राज्याचे कृषी मंत्री नामदार दत्तात्रय भरणे यांनी शेतकऱ्यांना दिली आहे. माजी खासदार स्वर्गीय कर्मवीर शंकररावजी काळे यांच्या तेराव्या पुण्यस्मरणानिमित्त कर्मवीर शंकरराव काळे सहकारी साखर कारखाना आणि कर्मवीर शंकरराव काळे मित्रमंडळाच्या वतीनं कोपरगाव तालुक्यातल्या कोळपेवाडी येथे आयोजित करण्यात आलेल्या कर्मवीर कृषी महोत्सव दोन हजार पंचवीसच्या उद्घाटन प्रसंगी ते बोलत होते. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी माजी आमदार अशोकराव काळे होते. तर या प्रसंगी आमदार आशुतोष काळे, राष्ट्रवादी काँग्रेस जिल्हा उपाध्यक्ष अशोक कानडे, द्राक्ष बागायतदार राज्य संघाचे अध्यक्ष कैलास भोसले, कर्मवीर काळे मित्रमंडळाचे अध्यक्ष कारभारी आगवान, उपाध्यक्ष नारायण मांजरे, कर्मवीर शंकरराव काळे सहकारी साखर कारखान्याचे व्हाईस चेअरमन प्रवीण शिंदे, सर्व संचालक मंडळ, संलग्न संस्थांचे चेअरमन, व्हाईस चेअरमन, संचालक, अधिकारी, राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे सर्व पदाधिकारी उपस्थित होते. याप्रसंगी कृषीमंत्री दत्तात्रय भरणे यांनी आमदार आशुतोष काळे यांच्या कार्याचं कौतुक केलं.
बांधवांना कसा मिळाला पाहिजे ही तळमळ असताना तुमचा आमदार आहे. या आमदारासाठी तुम्ही एका टाळ्या जोरात वाजवा रे. असा असा माणूस तुम्हा सर्वांना मिळालेला रे बाबा. आज मी तुम्हाला प्रामाणिकपणे सांगतो, मला माहित नाही तुमचे अल्पसंख्याक समाजाच्या बाबतीत सुद्धा एक चांगल्या प्रकारचं निधी आणण्याचं काम आशुतोष दादाने केलेलं आहे. मागासवर्गीय समाजासाठी सुद्धा, मागासवर्गीय आमच्या बंधूंसाठी सुद्धा सामाजिक न्याय विभागाची कुठली योजना असू द्या, कुठली स्कीम असू द्या, पंचवीस पंधराची असू द्या, तुमच्या तांडावस्तीची असू द्या, की सांगायचं तात्पर्य एवढंच की कुठल्याही गोष्टीमध्ये एक तुमचं बारीक लक्ष असणारा आमदार शेवटी कुठली गोष्ट तुम्हाला आजही सांगतो, आता ते दिवस गेले राजे राजवाड्याचे. शेवटी माणसाने स्वतः जाऊन स्वतः काम करणं, स्वतः उभा राहून. मी आज मंत्री आहे, मला सुद्धा वाटतं, पण शेवटी मंत्री जरी असलो तरी ज्या लोकांमुळं आपण मोठे आहे, ज्या लोकांनी आपल्याला आशीर्वाद दिलाय संकटाच्या काळामध्ये, दुःखाच्या काळामध्ये, अडचणीच्या काळामध्ये ज्या माणसांनी आपल्याला मदत केली त्या माणसाचं काम करणं, त्याला सहकार्य करणं आमचं सगळ्यांचं कर्तव्य असतं. ते कर्तव्य आशुतोष दादा तू पार पाडतोय, त्याचा निश्चित प्रकारे अशोक दादा आम्हाला एक त्याच्याबद्दल एक अभिमान आहे. आज जरी तुमचा तो पुत्र असला तो जो आज तुमचा नुसता एकट्याचा पुत्र राहिलेला नाही, अख्ख्या कोपरगाव तालुक्याचा तो पुत्र आहे. आणि एक चांगलं काम, एक कुटुंबाचा एक प्रमुख या नात्यानं तुम्ही आमदार आहात, तुम्ही प्रमुख या नात्यानं काम आशुतोष दादा करतोय, याचा निश्चित प्रकारे आमच्यासारख्याला एक त्याचा निश्चित प्रकारे एक आम्हाला अभिमान वाटतो. असंच काम आशुतोष दादा आयुष्यामध्ये करा. आणि एक लक्षात ठेवा आशुतोष दादा, आपण एवढं काम करतो, काम जी माणसं लय करतात, चांगलं काम करतात, त्याला दगड मारणारे पण जास्त असतात रे. मला माहित नाही तुमच्या तालुक्यात दगड मारतात का नाही, पण आमच्यात लय मारतात. मी तुम्हाला मी सांगतो, दगड मारणार आणि लोकांची चूक नाही रे.
हे निसर्गात नियम आहे की शेवटी दोन झाड आहे, एक झाड आहे आणि दुसरं झाड आहे. एका झाडाला फळ नाही, एका झाडाला फळ आहे. लोक कुठल्या झाडाला दगड मारतील हो? ज्याला फळ आहे त्याला दगड मारतील. त्यामुळे तो आयुष्यामध्ये तो असलेलं काय हे चालतं रे आयुष्यामध्ये, संसारामध्ये. मी तुम्हाला नेहमी आयुष्यामध्ये नेहमी म्हणतो, हे जग, हे युग, हे स्पर्धेचं युग आहे. या स्पर्धेच्या युगामध्ये प्रत्येकाला तकतक आहे, धकधक आहे, सुख आहे, दुःख आहे. प्रत्येकाला वाटतं माझ्याच वाटेल हे का, ह्याचं लय बरं, त्याचं लय बरं आहे, त्याचं लय चांगलं आहे. तुम्हाला वाटलं असेल काय मंत्र्याचा रुबाब आला, मंत्री जोरात गाड्या पोलीस, आता माझं मलाच माहिती आहे. ते दिसतं तसं नसतं, म्हणून जग काय नाही सगळ्याचं सारखं आहे. आपण म्हणायचं माझंच लय चांगलंय.
तर याप्रसंगी आमदार आशुतोष काळे यांनी देखील शेतकऱ्यांच्या व्यथा कृषी मंत्र्यांसमोर मांडल्या.
आणि चालू वर्षी आपण पाहतोय का संपूर्ण राज्यामध्ये परतीच्या पावसाने घातलेला धुमाकूळ असेल, त्याच्यामुळे शेतकऱ्यांच्या हातातोंडाशी आलेला घास हा हिरावून जाऊन शेतकरी अडचणीमध्ये आलेला आहे किंवा अधिक अडचणीमध्ये सापडला. त्यामुळे शेतकऱ्यांच्या अडचणी व दुःख हे सरकार त्या ठिकाणी जाणून असून आपल्याला योग्य ती मदत त्या ठिकाणी सरकारने केलेली आहे. माझ्या डोळ्यांनी सर्व पाहणी करत असताना शेतकऱ्यांचं दुःख त्या ठिकाणी बघितलं आणि आपल्या परिसरामध्ये सर्व जे काही नुकसान झालं त्याच्यामध्ये मी देखील काही मला काही वगळलं गेलं, त्यामुळे शेतकरी म्हणून मला ते दुःख त्या ठिकाणी जाणवलं. आपण या ठिकाणी हे प्रदर्शन बघत असताना या प्रदर्शनाला येणार असे अनेक उपक्रम आपण कर्मवीर शंकररावजी काळेसाहेब यांच्या जयंती व पुण्यस्मरणाच्या पुण्यस्मरणाच्या निमित्ताने करत असतो. त्याच्यामध्ये सामाजिक असेल, धार्मिक असेल असे कार्यक्रम आपण मागच्या काळामध्ये केले.
कार्यक्रमाचं सूत्रसंचालन गोरक्षनाथ चव्हाण यांनी केले, तर आभार उपाध्यक्ष नारायणराव मांजरे यांनी मानले.
दरवर्षी आपण
एस नाईन मीडियासाठी प्रतिनिधी युसुफ रंगरेज, कोपरगाव.